नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतंय की काव्या ही मॉइश्चरायझर लावत असते. पार्थ फोनवरती बोलत असतो. तो म्हणतो की गाडी ऑफिसच्या बाहेर पार्क केलेली आहे, तर उद्या मेकॅनिकला बोलून तुम्ही दुरुस्त करून घ्या. माहिती नाहीये कोणी हवा सोडली की पंक्चर केले. आता हे काव्या ऐकते आणि मनातल्या मनात म्हणते की बोक्या, मीच गाडी पंक्चर केलेली आहे. ती म्हणते की या बोक्याला जर समजलं खरंच मी गाडी पंक्चर केली आहे तर सॉलिड ओरडा बसणार आहे मला, असं म्हणते आणि त्याच्याकडे पाहते आणि उठून उभी राहते. पार्थ तिच्याकडे पाहत असतो. ती म्हणते की काय झालं, मी काहीच केलेलं नाहीये तुमच्या गाडीला, असं ती त्याला म्हणते. तो म्हणतो मी कुठे काय म्हटलं. ती म्हणते हाच तर प्रॉब्लेम आहे ना, तुम्ही काहीच म्हणत नाही आहात, असं म्हणून त्याच्या मागे मागे हात लावू जाते. परंतु ती म्हणते सॉरी. पार्थला ती म्हणते की मग कसं काय वाटली आजची सफर ए रिक्षा, असं विचारते त्याला कॉमेडी करत. पार्थ हा सिरियस असतो. तो तिच्याकडे पाहतो आणि म्हणतो काही गरज नाही आहे, तुमचा अभ्यास सफर होतोय, माझ्या मागे मागे करण्याची काही गरज नाही आहे. ती म्हणते अजिबात माझा अभ्यास सफर होत नाही आहे, मी खूप टॅलेंटेड मुलगी आहे, माझं पाठांतर तर एकदम चोख आहे, तुम्हाला माहिती नाही, मी जेव्हा दहावीत होते ना, असं सीन क्रिएट करते ती, मी जेव्हा दहावीत होते ना. पार्थ म्हणतो काही गरज नाही आहे मला ऐकण्याची.